त्यांची मुलं ही शिक्षणापासून कालांतराने वंचित राहिली आणि ज्ञान हे त्यांच्यापासून कोस दूर राहिल्यामुळं आपल्याला जगावं कसं, राहावं कसं, गावामध्ये मैत्री कशी असावी, लोकांशी संवाद कसा साधावा, आपण कुठं बसावं, कसं बोलावं, याचा अजूनही आमच्या या लोकांमध्ये ज्ञान येणं अजून 20 ते 25 वर्ष लागणार आहे. शासनाच्या सुविधा त्यांच्यापर्यंत आल्या नाही, ते गाव कोसाबाहेर राहिल्यामुळे त्यांना मिळालं नाही. आज देखील गेले 80 वर्ष या ठिकाणी हे लोक राहत आहेत, परंतु गावांना या ठिकाणी यांच्या घराची साधी नोंदसुद्धा केलेली नाही आणि नोंद न केल्यामुळं त्यांचे जे शासनाच्या सवलती त्यांच्यापर्यंत आल्या नाही. आपल्याला कुठंतरी स्थिर करायचं आणि यांना कुठंतरी ज्ञानाच्या प्रवाहात आणायचं. जसं दर वर्षाला पोलीस स्टेशन म्हणजे PI साहेब बदलले की या ठिकाणी एक पिंजरा गाडी यायची. आता आपण दोघं बी देवगत आहात, परंतु त्यावेळेस 10 वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलो, त्यावेळेस मला वाटतं जाधव साहेब होते PI साहेब. आणि त्या ठिकाणी त्यांनी मला सांगितलं की भोसलेजी, कुठून एकदम बाजूने लोक येतात, चोऱ्या करतात आणि हे लोक करतात, असं त्यांचे एक समज लोक करून देत होते. साहेब, हे जर चोऱ्या करतात तर या आयुष्यभर झोपडीमध्ये का राहिले? जंगलामध्ये राहत असताना स्वाभिमानाने कष्टाने लोक राहिले, परंतु लांडी लबाडी केली नाही, कष्ट करून खायला लागले. काही मध्ये गायांचा व्यवसाय करायला लागले, जनावरांचा व्यवसाय करायला लागले, त्या ठिकाणी ते सुधारायला लागले. आणि प्रवासात येत असताना कुठं चोरी झाली की पहिले शंकाना पोलीस इथे या ठिकाणी यायचा आणि भीतीने हे लोक पळून जायचे. तर कुठेतरी भीती कमी व्हावी त्या अनुषंगाने आपण एक उपक्रम घेतला, दिवाळी पारधी कुटुंबाच्या घरी. आणि मग त्या ठिकाणचे ठाणेदार साहेबांना घेऊन, त्यावेळेस मला वाटतं जाधव साहेब होते, आम्ही या ठिकाणी दिवाळी साजरी केली. 100 कुटुंब, 100 महिलांना साडी चोळी आणि त्यांना कपडे, टॉवेल टोपी देऊन दिवाळीचा मिठाईचा बॉक्स आम्ही या ठिकाणी वाटप केला. या लोकांची जे मनामध्ये भीती होती ती भीती कमी झाली. आणि या विषयातून आज आपण हे चित्र पाहताय, 10 वर्षानंतर आज ते सन्मानानं, इज्जतीनं आपल्यासमोर संवाद साधतात. मनानं आपण कुठं बोलावलं त्या ठिकाणी येतात, पळून जात नाही. ते हक्कानं म्हणतात, साहेब, तुम्ही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्याकडे चार पाऊल पुढे येतो, तुम्ही आमच्याकडे प्रगतीसाठी, मदतीसाठी दोन पाऊल पुढे या. अशा विचारानं आपण आज या ठिकाणं चांगल्या रीतीनं त्यांच्यामध्ये बदल होताना दिसत आहे. परंतु आज आनंदाचा विषय हा आहे की भारतामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर या मंचर गावामध्ये अनेक नेते आले, अनेक नेते गेले, परंतु आदिवासी पारधी कुटुंबाचा फक्त मतापुरता वापर झाला. या ठिकाणं कुठेतरी त्यांना स्थिरता मिळावी, न्याय मिळावा. मध्ये कुठेतरी घरकुलं मंजूर झाली होती, ते घरकुलं सुद्धा मंजूर झालेली ते रद्द करण्यात आली. त्यांना शौचालय देण्यात मंजूर झाले होते, कोणीतरी अडचणीचा पाया घातला आणि त्या ठिकाणं आपण एक विषयाला ह्याला नाव नाही, त्या ठिकाणं पाहिल्यानंतर असं कळलं की या वस्तीला नाव नाही, पारधी वस्ती, स्थिर नाही, लोक नाही. हा दुर्दैवाचा विषय आहे. भारत स्वातंत्र्यापासून पुण्यामध्ये कालच साहेब GR एक निर्माण मिळाला, आदिवासी मंत्रालयाकडून GR निघाला आणि घोडेगाव प्रकल्प या विषयाला काम करत आहे आदिवासींसाठी. म्हणजे जे काम तुम्ही करत आहे हे काम घोडेगाव प्रकल्पाने करायला पाहिजे होतं, पण घोडेगाव प्रकल्पानं या ठिकाणी पारधी समाज पुणे तुमचा मंचरमधला सोडा, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये पारधी समाज नाही असं कालचं GR आहे. 2,70,000 पारधी कुटुंब लोकसंख्या या पुण्यामध्ये आहे, परंतु फक्त मतापुरता त्याचा वापर करतात आणि त्या ठिकाणं शासन आरक्षण बदलतील म्हणून गावामध्ये त्यांना स्थिर होऊ दिलं जात नाही. हे दुःख वाटतं. त्यांना स्थिर कसं करता येईल या विचारानं आपण आज शेवराई संस्था या आमच्या काम करत आहे. आणि मग आपण काय करावं, तर आज शेवराई नगर म्हणून आज आपलं 35वं या ठिकाणी नगरचं आपण ओपनिंग करत आहे, 35व्या. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 35 वस्तींना शेवराई नगर नाव दिलं गेलं आणि त्या ठिकाणं 2 वर्षांना आपल्याला या ठिकाणी यांना घरं दिसतील. या ठिकाणं आपण ज्यावेळेस दिवासी म्हणून या ठिकाणं येताल त्यावेळेस चित्र या ठिकाणची मुलं सर्व्हिसमध्ये असतील, या ठिकाणं प्रगतीची वाटचाल असेल आणि या विचारानं आपण सर्व त्याला साक्षीदार राहणार आहोत. आज आपण या ठिकाणं एवढ्या मोठ्या म्हणजे आपल्याला अडचण असताना देखील आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पारधी बांधवांच्या वतीनं आपलं स्वागत करतो.
थोडी साईड वाईज का आगा पाच.
तुम्ही दोघं जणांनी मिळून करता. आम्ही फक्त उभं राहतो. तुम्ही दोघं हात लावा.
हॅलो. काय नाही, ड्रेस टाकत सर आपला.
व्यवस्थित.
तुमच्या उंच हाताने असं पलटी केली तर चालेल. उंचीचा तेवढं.
करून घेतलं.
ह्याला कायमस्वरूपी तुम्ही आता
हा, बोल.
दम देता ते काय विषय काय पाहुण्याचा दाब आहे तेवढा. पाहुण्यांनी 5 रुपये एकत्र दिली.